News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
लाचखोर आयुक्त पंकज जावळे एसीबीच्या जाळ्यात. नऊ लाख तीस हजार रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी तोफखाना पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल. सदर प्लॉटवर तक्रारदार यांना त्यांचे भागीदारांसह बांधकाम करावयाचे असल्याने त्यांनी बांधकामासाठी लागणारी बांधकाम परवानगी मिळवण्यासाठी महापालिका कार्यालय अहमदनगर येथे दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन अर्ज सादर केला होता. मात्र सदर परवानगीसाठी नऊ लाख तीस हजार रुपयांची लाच मागितली गेली. दरम्यान तडजोडी अंती आठ लाख रुपये ठरले. मात्र तक्रारदार यांना पालिका आयुक्त जावळे आणि त्यांचे स्वीय सहाय्यक देशपांडे यांना लाच द्यायची नव्हती. त्यांनी अँटी करप्शन ब्युरो जालना यांच्याकडे दिनांक एकोणावीस सहा दोन हजार चोवीस रोजी तक्रार दिली होती आणि त्या अनुषंगाने मनपा आयुक्त जावळे आणि स्वीय सहाय्यक श्रीधर देशपांडे वय वर्ष अठ्ठेचाळीस यांच्या विरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.